चांदवड तालुका शेतकरी उत्पादक सहकारी संस्थेच्या उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सचिव रामजी रेपाळे यांच्या हस्ते, तर महाधन शेतकरी चर्चासत्र, शेतमाल शिवार खरेदी विक्री शुभारंभ व भव्य नागरिक सत्कार समारंभ धोंडांबे येथे संपन्न. यावेळी चांदवड तालुका शेतकरी उत्पादक सहकारी संस्था मर्यादित बहादुरी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, प्रशासकीय कार्यालय वडाळी भोई या कार्यालयाचे उद्घाटन देखील शिवसेना सचिव टेक या कार्यालयाचे उद्घाटन देखील शिवसेना सचिव महाराष्ट्र राज्य रामजी रेपाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यालयामध्ये विकास भुजाडे यांच्या हस्ते त्यांचा शाल, श्रीफळ, फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर पुढील कार्यक्रम टेक त्यानंतर पुढील कार्यक्रम धोंडांबे येथे महाधन शेतकरी चर्चा क्षेत्र शेतमाल शिवार खरेदी विक्री शिवार व भव्य नागरिक सत्कार समारंभ बाजारतळ धोंडांबे येथे घेण्यात आला. यावेळेस अनेक नागरिकांचे या विषयावर भाषण झाले. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक विकास बुजाडे हे असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष बच्चाव हे होते. या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचा शाल, श्रीफळ, फुलगुच्छ देऊन सत्कार देखील करण्यात आला. तर एक सीमेवर रक्षण करणारा सैनिक व दुसरा बळीराजा यांच्यावरच आपला देश अवलंबून आहे, असे प्रतिपादन रामजी रेपाळे, शिवसेना सचिव महाराष्ट्र राज्य यांनी यावेळी केले. तर धोंडांबे हे गाव मुख्य बाजारपेठेपासून दूर आहे व वाहतूक खर्च शेतकऱ्यांना परवडत नाही.
बळीराजाने काम केलं तरच पोटामध्ये दोन घास जाऊ शकतात.
आम्ही या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य तो न्याय देऊ, असे विकास बुजाडे यांनी सांगितले.
एक सीमेवरील सैनिक आणि दुसरा बळीराजा यांच्या जीवावरच पूर्ण देश आपला अवलंबून असतो.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश सलादे सर यांनी केले. बाईट रामजी रेपाळे.
म्हणून बळीराजा प्रचंड अशी मेहनत करतो,
Dj Maharashtra न्यूजसाठी मुख्य संपादक देविदास जाधव, चांदवड.
कष्ट घेतो. मग कधी वातावरणाचा फटका असेल, निसर्गाचा कोप असेल, मग भाव मिळत नसेल, अशा विविध कारणामुळे बळीराजा त्रस्त होतो. कधी जास्त पाऊस पडला तरी ओला दुष्काळ, नाही पडला तरी दुष्काळ. अशा विवंचनेत, अडचणीत सारखा शेतकरी राजा येत असतो. आताच एवढी मोठी प्रचंड आपत्ती आली, मोठी दुर्घटना होती, प्रचंड संकट होतं. मग अशा संकटातून बाहेर येण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. आपण आपल्या पूर्वजांनी जशी शेती केली तसंच करण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता तर हे क्रांतिकारी पाऊल आहे. आता पटवारी साहेबांचं मी भाषण थोडक्यात ऐकलं, खरोखर चांगलं मार्गदर्शन केलं त्यांनी की शेतीशी संलग्न आपण व्यवसाय केल्यानंतर आपला शेतकरी राजा कसा सदन होईल, याच्याकडे आपण बारीक लक्ष ठेवलं पाहिजे. बघा, शासकीय योजना खूप आहेत, पण ते इम्प्लिमेंटेशन त्याचं होत नाही, ते राबवलं जात नाही. त्यासाठी अशा आपल्या लोकांनी जसं विकास बुजाडे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी जे पाऊल उचललेलं आहे त्याची आता खरी गरज आहे. मग अशा या कार्यक्रमाला मला जेव्हा आमचे सहकारी मित्र संजय बच्चाव, विकास बुजाडे हे आमच्याकडे आले, मी लगेच बोललो आपण करूया, खूप चांगलं काम आहे.
नाही रोल हा बोल. साहेब, अ, चांदवडसारख्या दुष्काळी भागामध्ये तुम्ही आता हे अ, नवीन अ, पाऊल वाटचाल सुरू केली, काय नेमका त्याचा उद्देश होता आणि त्याचा काय फायदा?
साहेब, अ, चांदवड तालुक्यातील धोडंबे हे गाव अ, दुर्गम अ, मुख्य बाजारपेठेपासून पंधरा ते वीस पंचवीस किलोमीटर आहे आणि शेतकऱ्यांना वाहतूक खर्च माल पोहोचवण्याचा आणि तो नाक भुर्दंड बसत असतो. आणि त्यामुळे आम्ही जर आ- आमच्या संस्थेचा उद्देश असा आहे, शेतकऱ्यांचा माल इथे खरेदी जर केला तर त्याचा वाहतुकीचा खर्च वाचेल, वेळ वाचेल आणि त्याला शेतकऱ्याला दोन पैसे जास्त मिळत मिळतील. या संस्थेच्या माध्यमातून आम्ही प्रक्रिया उद्योग उभे करणार आहोत. याला केंद्र सरकारच्या माध्यमातून एन सी डी सी या संस्थेमार्फत अ, सहकार्य होणार आहे आणि शासनाच्या माध्यमातून जमीन उपलब्ध होणार आहे आणि त्या माध्यमातून आम्ही तिथे प्रोजेक्ट उभे करणार आहोत. यासाठी आम्हाला आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव आपले रामजी रेपाळे साहेब यांचं संपूर्ण मार्गदर्शन आम्हाला मिळत आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आणि प्रेरणेने त्यांच्या मार्गदर्शनातून हे दोन्ही अ, प्रोजेक्ट आम्ही चांदवड तालुक्यात सुरू करत आहोत.
या परिसरातील शेतकऱ्यांना त्याचा काय लाभ होणार?
या शेतकऱ्यांना जो ज्यावेळेस मंदी येते, कांदे आपला मुख्य चांदवड तालुक्याचं पीक हे कांदा आहे. ज्यावेळेस अ, माल आवक वाढते त्यावेळेस भाव कमी होतात. त्यावेळेस जर प्रक्रिया उद्योग जर आपल्या तालुक्यात जर असेल तर तो माल जागेवरती त्याची प्रक्रिया होऊन आणि दोन पैसे शेतकऱ्याला जास्त मिळतील.
Okay okay.